ग्रामसभेत उफाळला ग्रामस्थांचा रोष, श्री सिमेंट कंपनीला दिलेली एन.ओ.सी. अखेर रद्द. warora तालुक्यातील गट ग्रामपंचायत कोंढाळा एनसा येथे 27 जानेवारी रोजी झालेल्या ग्रामसभेत ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांना ग्रामस्थांच्या तीव्र रोषाला सामोरे जावे लागले. गावात उभारण्यात येणाऱ्या नवीन सिमेंट प्रकल्पाला दिलेल्या नाहरकत प्रमाणपत्राबाबत ग्रामस्थांनी ठाम विरोध व्यक्त केला. ग्रामस्थांच्या मते 21 मे 2025 रोजी ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत सरपंच आणि काही सदस्यांनी संगनमत करून श्री सिमेंट कंपनीला नाहरकत एन.ओ.सी. दिली होती. मात्र त्यावेळी गावकऱ्यांना विश्वासात घेण्यात आले नव्हते. त्यामुळे ही कारवाई पारदर्शक नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. गावातील लोकांना रोजगाराची हमी, प्रकल्पामुळे ग्रासले जाणारे भूखंड, त्यांचा मोबदला आणि सुविधा याबाबत ठोस हमीशिवाय एन.ओ.सी. देणे चुकीचे आहे, असे ग्रामस्थांचे मत या सभेत मांडण्यात आले. 27 जानेवारी रोजी झालेल्या या ग्रामसभेला विस्तार अधिकारी पंचायत राजेंद्र भानुसे, सचिव प्रभाकर पोटे, सरपंच रवींद्र भोयर, उपसरपंच सुरेखा लभाणे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. या ग्रामसभेत महिलांची लक्षणीय उपस्थिती विशेषत्वाने जाणवली. दीर्घ चर्चेनंतर अखेर 21 मे 2025 रोजी श्री सिमेंट कंपनीला देण्यात आलेली एन.ओ.सी. सर्वानुमते रद्द करण्याचा ठराव सभेत मंजूर करण्यात आला. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिलाय की जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या, स्थानिकांना रोजगार, योग्य मोबदला, सुविधा पूर्ण होत नाही, तोपर्यंत कंपनीचे काम बंद ठेवण्यात यावे. या निर्णयामुळे कोंढाळा एनसा परिसरात ग्रामस्थांचा आत्मविश्वास वाढला असून ग्रामसभेचा हा ठराव पुढील स्थानिक विकास आणि औद्योगिक निर्णयांवरही महत्त्वपूर्ण परिणाम घडवू शकतो.
माझं नाव वंदना मनोज बोरेकर. मी ग्रामपंचायतची सदस्य आहे आणि याच्यामध्ये मासिक सभेमध्ये जेव्हा एन.ओ.सी. दिली ते मान्य नव्हती आणि या ग्रामसभेमध्ये रद्द करण्यात आली आणि रद्द करण्यास भाग पाडले, सर्वानुमते मंजूर करण्यात आली.
हो, मी हर्षद आवारी, राहणार कोंढाळा, कोंढाळा रहिवासी. आज आमच्या गट ग्रामपंचायत एनसानी गावकऱ्यांना आणि काही सदस्यांना विश्वासात न घेता एन.ओ.सी. देण्यात आली होती आणि त्या एन.ओ.सीमध्ये असं लिहिलेलं होतं की आम्ही गावकऱ्यांसाठी खूप काही सोयी सवलता आणि जॉब ह्या सगळ्या गोष्टी आपण अवेलेबल करून देऊ. बट त्या त्यांच्या नियमानुसार या जनसुनावणीमध्ये त्यांनी केल्या नाही, लिखित पद्धतीमध्ये दिलेल्या नाही आहे. बाहेरील लोक त्यांनी बोलवले, त्यामुळे गावकऱ्यांचा आक्रोश भरपूर वाढलेला होता. तर आमच्या आजच्या दिनांक 27/1/2026ला आज ग्रामसभेमध्ये आम्ही गावकरी आणि यंसाचे सदस्य, उपसरपंच एकमताने आम्ही ठराव मांडला आणि तो ठराव देईपर्यंत आम्ही ग्रामपंचायतमध्ये एक ठराव घेऊन बसलो, आम्ही उठलो नाही. शेवटी त्यांना सरपंच आणि ग्रामसेवक यांना तो ठराव मान्य करावा लागला आणि विस्तार अधिकाऱ्यांच्या त्यांनी म्हणण्याने ते किंवा गावकऱ्यांच्या विश्वासात घेऊन त्यांनी ती एन.ओ.सी. रद्द करण्याचा पारित ठराव मांडला. तो यशस्वीरित्या कबूल झाला.
माझं नाव सुरेखा धनपाल लबाने. मी एनसा ग्रामपंचायतची गटग्रामपंचायतची उपसरपंच आहे. आपल्या ग्रामपंचायतनी म्हणजे ना ग्रामपंचायतनी 21/5/2025ला जी सिमेंट फॅक्टरीला जे NOC दिली होती ती आपल्या गावकऱ्यांना मान्य नव्हती, कारण की त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नव्हत्या. त्यामुळे ते आजच्या ग्रामसभेमध्ये नामंजूर करण्यात आली.